काय होय हो तुमचं? आ काय होय, आली त्यापासून बोलूनच बोलून राहिले, बोलूनच बोलून राहिले. तुमचीच नजर लागली असन. सकाळी जात होती मी पार्टी करायला तर टोकले ना तुम्ही मागून. आ कुठेही निघाले मी का मागूनच टोकता? टोकत नका जात जाऊ बरं. आ हे सवयी बरोबर नाही आहे तुमची.
हा काय चांगल्यासाठी नाही बोललं पाहिजे नाही, चांगल्यासाठीच म्हणत होतो ना मी, जाऊ नको प्रीती जाऊ नको. आ ऐकत नाही, आपलीच लावतं. गेली तर गेली मस्त पार्टी कराले, पण येवाचा पत्ता नाही. हा घ्यायला येवा लागलं, नाही तर राहिल्यास त्या तिकडेच.
हो तुम्ही आले त्याच्यानंच आलो आम्ही, नाही नाही तर बसलो होतो ना आम्ही खोपडीत जाऊन. हा ना तर बोलायला लावता, आम्हीच तर आलो अर्ध्यापर्यंत. हा आणि मग आले तुम्ही मोठ्या यानं.
आलो ना. आ तुही काळजी होती त्याच्यानं आलो मी घेवाले. तुही काळजी नाही राहिली असती तर आलोही नसतो. अन तू तुले तर लेकराची काळजी नाही, नवऱ्याची काळजी नाही, स्वयंपाकाचा टाइम आहे, घरी कामं करा लागते, नाव नाही समजत. हा भूक लागली बाबा, भूक लागली बाबा, सकाळचं जे होतं ते खाऊन झोपला तो.
अं, काय झालं मग? आ सकाळचं खाऊन झोपला तर काय झालं? खात नाही काय तू?
वा रे वा प्रीती, आ कशी बोलून राहिली तू. खाल्लं तर खाऊ द्या, झोपते तर झोपू द्या, म्हणजे तुले काय लेकराची फिकर नाही? आ स्वतःच्या लेकराची कदर नाही आहे तुले. हा मस्त संध्याकाळी स्वयंपाक बनवू द्या, लेकराले चारून द्या, हा हे नाही समजत. शिळं पातं नाही खा लागत ह्या घातीत. आ हिवाळ्यात चालून जाते, हिवाळ्यात काही अन्न खराब नाही होत, पण पावसाळ्यात न उन्हाळ्यात नाही खा लागत.
माहित आहे ना हो मले, माहित आहे ना, नाही खा लागत शिळं पात. हा माहित आहे. आता एक दिवस पार्टी करायला गेली तर त्याच्यात बी तुमचं हा घनानाच लावता तुम्ही, घनानाच राहते. काऊनच गेले न कायलेच गेले न उशीरच झाला न असं न तसं झालं. आता बनवतो ना स्वयंपाक, करून घे जा जेवण.
बनव ना मग पटकन. आ भूक लागली मले, जेवण करतो ना झोपतो. तू तर आली मस्त नाश्ता वास्ता करून, तुले काय आता जेवणाची फिकर.
तुमचं ना हेच तर बोलणं नाही पटत मले. आ बनवून राहिली ना मी स्वयंपाक, बनवून देतो ना तुमच्यासाठी. हा बनवून देतो, मग आता जास्तीचं नका बोलू, चुपचाप राहा ना आता, शांत राहा. झोपलाय ना तो, उठन नाही तर तुमच्या आवाजानं त्याच्या कानापाशी बोलून राहिले. चाल बाबा स्वयंपाक बनवतो, नाही तर जीव खाईल. स्वयंपाक नाही बनवला, स्वयंपाक नाही बनवला ना उशीर झाला ना अमकन ढमकन. आले तेव्हापासून चालूच आहे बाबा यायचं तोंड होय का काय होय तर. कुठं नाही मा, वावरात गेली होती, वावरात कामाले.
आई खोटी काऊन बोलून राहिली तू? पार्टी करायला गेली होती माहित आहे मले, दादानं सांगितलं आणि बाबानंही सांगितलं.
हा काय काय म्हणे मग अजून बाबा?
बोलत होते आई बाबा तुले बोलत होते, समजत नाही म्हणे तुझ्या आईले, लक्ष्मीले टाकून गेली म्हणे.
हा काय गण्या, जा ना मग आता. आ हॉलमध्ये खेळा दोघे जण. आली ना मी आता घरी आली, आता कुठंच नाही जात मी, तुम्हाला सोडून कुठंच नाही जात, घरीच आहे मी. आ बसा आता तुम्ही दोघे जण हॉलमध्ये बसा अन खेळा.
जा ना बेटा, दादा संग खेळ. आ जा बरं हॉलमध्ये खेळा. अजून स्वयंपाक नाही बनवणार वेळेवर तर अजून बोलन बाबा. आ जेवणाचा टाइम झाला, भूक लागली न स्वयंपाक नाही बनवला, आ अजून चिडन मग मायावर.
मी नाही जात आई, इथंच बसतो मी तुझ्याजवळ. मला नाही जायचं आहे. काहून गेली होती तू आम्हाला सोडून? मी नाही जात तिकडे.
अशा ये लेकरं दिवसभर यायले दिसली नाही मी तर येऊन बसले. आली तेव्हापासून येऊन बसले दोघे जण, नाव नाही सोडून राहिले मले. आता यायले घेऊन बसू का स्वयंपाक बनवू, काय करू बापा, विचारच आला मले. जाणं मा जाणं बेटा, आ, बाबा जवळ जाय, स्वयंपाक बनवतो ना मी. आ भूक लागली ना, जेवण करता? जेवण भाता बनवतो बाईसाठी, वरण भात. आ जेवण करशील ना? अमाय बाई पाय, मी त्याले तिकडे पाहून राहिली बाहेर आणि हे इकडे येऊन चिपकले वाटते तुले. हो नाही, ऐकून नाही राहिले हे दोघे जण. त्याले म्हटलं मी स्वयंपाक बनवतो, तुम्ही खेळा आजीजवळ, तर नाही म्हणते, आम्हाला सोडूनच काऊन गेली, त्याच्यानं ऐकूनच नाही राहिले. हा काय दिवसभर नाही दिसली तू आज, त्याच्यानं येऊन बसली असेल नाही लक्ष्मी? हो दिवसभर नाही दिसलो ना, पण तुम्ही नाही दिसले आणि मी नाही दिसली, त्याच्यानं म्हणत असन आई आणि आजी कुठं गेल्या होत्या म्हणत असन. लक्ष्मीले वाटत असन अजून चालली जाईन बाई कुठेही मले टाकून, त्याच्यानं उठूनच नाही राहिली. नाही आई नाही आई सोडूनच नाही राहिली आता मले, आणि ह्याही नाही सोडून राहिला. हा काय तो एवढा मोठा असून लहान बनते. आई पहा ना मग यायले बनवून घेतो मी स्वयंपाक.
नाही आई, मला नाही जायचं आहे आजीजवळ. मी इथंच बसतो तुझ्याजवळ, मी नाही जात.
अव राहू दे, नाही म्हणते तर घेऊन बसतो. आ जाय त्याले घेऊन जाय तिकडे, काही चारून दे आणि झोपून दे. आणि काय म्हणते स्वयंपाकाचं पाहतो मी काय बनवायचं आहे तर, नाही तर एक काम करतो, तसाही उशीर झालाच आहे स्वयंपाकाले, तर भात बनवून घेतो, तिखट भात. तिखट भात बनवतो आणि ताक आहे घरी, कढी बनवून घेतो. आ काय होते, एक दिवस भात नाही खाऊ शकत काय? बरं ठीक आहे आई, बनवून घ्या मग, पाहतो मग मी यायले दोघाले. आता हे सोडूनच नाही राहिले ना मले, आई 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 आली आली तेव्हापासून चिपकूनच आहे. हो हो तसंच राहते लेकरायचं. आता सकाळपासून दिसली नाही तू त्याच्यानं होय. लक्ष्मी तर लयच हे झाली म्हणते. आ लय बोलले ना मले प्रकाशचे बाबा, समजत नाही असं तसं, लहानशा पोरीले टाकून जाता, अक्कल नाही. लय बोलले बापा, रंगरंगीचे काय काय बोलले, काय सांगू आता तुले. हा सांगूशा नाही वाटत अशा शब्दात बोलले. हा काय बनवून घ्या मग स्वयंपाक, नाही तर अजून उशीर होईन तर अजून बोलन. आता नाही आहे ते घरी, गेले बाहेर, येतो म्हणे मी बाहेरून, दिमाग खराब करून ठेवला म्हणे तुम्ही. टाईम आहे आता त्याला येवाले, आताच थोडी येवाचे राहिले. बनवून घेतो मग मी, जाय मग घेऊन बसतो लेकरायले. बरं बाई लक्ष्मी चाल बेटा तिकडे, आ तिकडे बसू आपण आपल्या खोलीत.
हा आई, चाल.
अमाय जेवण नाही करत काय गड्या आज? आ भातच लोटली येतं बाजीवर. स्वयंपाकाचा विचारू म्हटलं तर काय बनवायचं आहे तर माया मतानं बनवून तर अजून म्हणून मग मला हे नाही खावायचं आहे ते नाही खावायचं आहे. जागीच आहे वाटते, विचारून घेतो, बोलन तर बोलन काय बनवा लागते म्हणून. <laughs> मामीजी झोपल्या काय?
नाही व, झोपली नाही, लोटली आहे. आता थंडीच्यानं बाहेर निघूशा नाही वाटत, त्याच्यानं लोटली आहे बाजीवर. बोल ना, काय म्हणतं?
स्वयंपाकात काय बनवू म्हटलं तुमच्यासाठी, सांगा ना पटकन बनवून देतो, पहिलेच उशीर झाला.
अमाय, आता काय बनवतो स्वयंपाकात? स्वयंपाक तर बनवला मी ना. काहून गेली नाही का तू किचनमध्ये? आ भेंडीची भाजी आहे, पोळ्या बनवल्या, हा सकाळची डाळ भाजी आहे, डाळ भाजी गरम करून ठेवली, हा अन भातही आहे, भातही गरम केला.
अमाय आज तर देवच पावला बापा माया घरी, स्वयंपाकी झाला म्हणते, नाही तर तशी तर भल्ली वाट पाहत राहते. हा एक कामाले हात नाही लावत आणि आज कसं काय बाबा, हा कोणी कोण दिवस उगवला. बरं जाऊ दे ना, चांगली गोष्ट आहे स्वयंपाक बनवून ठेवला म्हणते तर. हा मी म्हणतो बेकार आहे माय सासू, बेकार आहे माय सासू, घन घन करते, चिडचिड करते, पण पाय बरं म्हणत असं आली नाही आली नाही, उशीर झाला त्याच्यानं बनवला असन स्वयंपाक. हा काय स्वयंपाक झाला नाही तर चला ना मग जेवण करून घेऊ, ताटं वाढतो मी.
झालं व जेवण झालं माय. मी न अन राणीनं केलं जेवण मगानीच. सुनीलचं व्हायचं आहे, तो म्हणे रुपा येईन तेव्हा करन म्हणे आम्ही संग मंग, त्याच्यानं तो वाट पाहत बसला.
हा आई आमचं जेवण झालं, आजी ना आणि मी ना मग जेवण केलं, जेवण केलं आणि मग अभ्यासाला बसली मी जेवण झाल्यावर. बरं अभ्यास कर आणि मग आराम करा, जेव्हा पाय तेव्हा पुस्तक घेऊन बसतं, जेव्हा पाय तेव्हा पुस्तक घेऊन बसतं. हा पागल होशील काय तू? माया पोरीचं उलटच आहे, लेकराले टोका लागते अभ्यास करा रे अभ्यास करा रे, आणि माया पोरीले एक दिवस ते म्हणा लागत, अपने आपच बसते ते पुस्तक घेऊन. तशी म्हणा चांगली गोष्ट आहे अभ्यास करते तर, पण एकदमच राहते नाही, एकदमच राहते पुस्तकात. अन करू दे नाही अभ्यास, आता साडेआठ वाजले, नऊ वाजता झोपून जाईन मी, अर्धा घंटा आहे आता अभ्यास करायला. बरं बरं कर मग अभ्यास, मी त्या बाबाले पाहतो कुठं गेले काय गेले तर बोलावतो त्याले आणि जेवण करतो मग. जमलं बापा, स्वयंपाकाचं टेन्शन मिटलं, नाही तर मला तर विचारच आला होता काय बनवू काय नाही. आता म्हटलं माईची बुडी लय लय बोलन म्हटलं मले लय लय बोलन, पण एक शब्दही नाही बोलली बिचारी. म्हणत असन गेली पार्टी करायला तर करू दे, काय नेहमी नेहमी पार्टी करते काय माई सून अशी म्हणत असन. तशी आहे घे म्हणा समजदार, एवढी बेकार बी नाही आहे, मनानं तशी चांगली आहे, समजून घेते, पण कधी कधी चिडचिड करते तर रागही येते मग. बरं जाऊ दे, आज काही बोलली नाही बाबा माई सासू. आता यायला पाहतो कुठं गेले आणि काय गेले तर फोन लावून पाहतो.
काय झालं शांताराम काका, काहून एवढे गरम आहे? हा आज तर लयच गरम दिसून राहिले तुम्ही, काय झालं?
काही नाही, आज प्रकाशच्या आईनं दिमाग खराब करून ठेवलं. एवढा राग येऊन राहिला, कसं वाटते काय करावं ना काही नाही, कुठं निघून चाललं जावं असं वाटून राहिलं मले.
काय बोलता काकाजी, डायरेक्ट निघून चालले जाता? काहून काय केलं काकून? हा हाकललं काय तुम्हाला घराच्या बाहेर? क मारलं ठोकलं तुम्हाला? हा निघून चाललं जाऊ म्हणता?
काय करावं मग, बोलतेस ना तशी. आ नाव तोंड सांभाळून नाही बोलत, उद्धटपणेच बोलते. आ काही समजत नाही नवऱ्यासंग कसं बोलाव काय बोलाव, काही बोलते. उलट तिचीच गलती आहे बरं, आ स्वतःची गलती आहे ना मले बोलून राहिली ते, मग राग नाही येणार काय?
काहून काकाजी काय केलं शांता मावशीनं? असं असं लक्षात आलं मले काकाजी काय म्हणून राहिले तर सगळं समजलं. अं, काहून किशोर काय झालं, काय समजलं आम्हाला सांग. आ काय झालं काय नाही तर आम्हाला काही समजून नाही राहिलं. आले तेव्हापासून चुपचाप बसले, बोलाव तर रागानं बोलून राहिले काका, हा चांगल्या नाही बोलून राहिले, म्हणजे शांता मावशीचा राग आमच्यावर काढून राहिले काय?
नाही रे, तसं नाही आहे. कुणीकडला राग कुणीकडे नाही काढा लागत, ज्याचा राग त्याच्यावरच काढा लागते. पण आता थोडंसं डोकं खराब आहे त्याच्यानं तसा बोललो मी मोठ्या आवाजात, नाही तर तसं काही नाही आहे. तुमच्याविषयी काही राग नाही आहे माझ्या मनात, नाही तर तुम्हाला वाईट वाटलं असन बा जोरात बोललो म्हणून. नाही नाही शांताराम, समजू शकतो, माणूस रागात असल्यावर काही बोलते, काही हरकत नाही.
काय झालं किशोर भाऊ, काय झालं सांगा बरं. काही नाही, आज बाया बाया गेल्या होत्या पार्टी करायला, तुम्हाला माहीत नाही काय? नाही नाही काहीच नाही माहीत मले. काल मी सासूरवाडीत गेलो होतो, आजच आलो संध्याकाळी पाच एक वाजता. काही नाही, बाया बाया पार्टी करायला गेल्या होत्या वावरात आज. माईकडले होते आणि शांताराम काकाच्या घरी ते काकू अन त्या वहिनी होत्या अन इकडे अजून गावातल्या चार पाच जणी होत्या. हाव काय तर काय झालं मग पार्टी करायला गेले तर? अरे प्रॉब्लेम तो नाही आहे, पार्टी करा ना तुम्ही, मनही नाही आहे. पार्टी करायला गेल्या त्या पण दिवसभर तिकडेच राहिल्या. आ सातही वाजून गेले तर घरी येवाचा पत्ता नाही. इकडे शांताराम काकाच्या घरी लेकरं तुझी चिडचिड करून राहिले, त्रास देऊन राहिले. इकडे माया घरी हा माईचं पोट्ट बाबा आई कुठं गेली ना आई कुठं गेली, हा सुनीलच्या घरी तिकडे त्याची आई सून कुठं गेली न रुपा कुठं गेली. आ यायले समजायला नाही पाहिजे काय, घरी कामं करायला लागते, लेकरं बार आहे, लवकर नाही यावं काही येईन तर तिकडेच बसल्या पार्टी करत. हा टायमीचा काही भानच नाही त्याले, किती वाजले काय वाजले, मस्त फुल एन्जॉय चालू आहे त्याचा. असं असं आणि पाऊसही चालू होता, एवढ्या पावसात एन्जॉय करून राहिले होते. हो आज पाऊस किती आला संध्याकाळी? हा सहा वाजतापासून जो पाऊस आला जो पाऊस आला तर थांबाचं नाव नाही. हा मग हे लोक वावरात आहे तर वावरातून कशी येईन? त्याच्यानं त्याले उशीर झाला. हा त्याले वाटलं पाऊस उघडन बा पाऊस उघडन बा, थांबले मस्त खोपडीत. हा पाऊस कायले उघडते. असं असं मग तिथंच थांबल्या होत्या काय वावरात?
नाही थांबल्या नाही, साडेसहा वाजले. मग म्हणत असन शांता मावशी पाऊस काही थांबत नाही, चला आता पाण्या पाण्यात तर निघाल्या मग. हा मग आम्ही गेलो होतो, सुनील भाऊ मी अन शांताराम काका तिघही जण गेलो होतो. कुठं आहे काय आहे, आ इकडे विजा चमकून राहिल्या, आ आपल्याला धाक राहते ना, बाया बाया आहे कुठं आहे काय आहे, हा आपल्याला काळजी राहते. आणि त्याच्यातल्या त्याच्यात त्याचा फोनही नाही लागून राहिला, फोनावर फोन फोनावर फोन लावून राहिलो आम्ही, एक फोन नाही लागला त्याले, त्याच्यानं दिमाग खराब झालं. असं असं गणित आहे काय? मी म्हटलं काय झालं काकाजीले.
अं काही नाही होत शांताराम, होते एखाद्या वेळेस. हा आपल्या हाती गलती होते, मग काय तोंड फुगून राहते का आपली इच्छा बाया बोलतेस ना आपल्या संग.
नाही तर काय मग काका, काय आता घरच्या बाया काय नेहमी नेहमी पार्टी करायला थोडी जाते, एखाद्या वेळेसच जाते. मग काय मनात काय राग धरून ठेवता काय? हा राग धरून नाही ठेवा लागत, त्याही पार्टी करते आपणही पार्टी करा, नाही काय किशोर भाऊ? सुभाष भाऊ आता मी तेच म्हणणार होतो ना, आपणही पार्टी करू म्हणून. माया मनाच्या पहिले तुम्हीच म्हटलं. हाव काय, मी तसा म्हणणार नव्हतो, पण आता तुम्ही पार्टीचा विषय काढला म्हणून म्हटलं. काही राग नका धरून ठेवू काका. मस्त मावशी वावशी पार्टी करून आल्या, तुम्ही करून घ्या. आ आम्ही येतो पार्टी करायले, तुम्ही पार्टी करा तर तुमच्या पार्टीत आहेच मग आम्ही शामिल. मी आहे, सुनील भाऊ आहे, प्रकाश भाऊ आहे, हा तिकडे पवन आहे, गुलाब भाऊ आहे, आहे ना आपण सात आठ जण पार्टी करायले. करा काही प्लॅनिंग. <coughs> ये ये सुनील, तुझं नाव घेतलं आणि तू आला, ये इकडे काम आहे. काय बोलता किशोर भाऊ, खरंच खरंच माझ्याच गोष्टी चालू होत्या काय? हो ना, मी काय खोटा बोलन का तुया संग? सुभाष भाऊले विचारून घे, नाही तर तुयाच गोष्टी करणं चालू होत्या आता. अच्छा बोला ना, काय म्हणता? आ कुठं कामाले की जायचं आहे काय उद्या आपल्याले?
नाही रे, कामाले की नाही जायचं आहे. किशोर आणि सुभाष म्हणून राहिला पार्टी करू म्हणते आपण, बाया बायानं तर मस्त पार्टी केली म्हणते आज, उद्या आपण करू असे म्हणून राहिले हे.
असं असं पार्टीचा विषय होय काय? करा ना मग, हा केलीच पाहिजे पार्टी. अन तसेही लय दिवस झाले आपण पार्टी वाटी नाही केली, करून घेऊ पार्टी. माहोल तो केलाच पाहिजे मग. आ काय म्हणता, मी तर तयारच आहे. काय म्हणता शांताराम काका, करायची मग पार्टी?
करूनच घेऊ ना मग, आता तुम्ही सगळे तयारच आहे तर करून घेऊ, काही हरकत आहे काय मग पार्टी करायले? हा उद्या चाललो जाऊ मग पार्टी करायले.
कुठं जाऊ काकाजी पार्टी करायले?
आता तुम्हाला तर माहीत आहे हा आपली पार्टी काही साधी सुधी पार्टी नाही राहत, आपल्याला चांगलीच जागा पाहा लागन ना, हा चांगलीच जागा निवडा लागन. तर वावरातच जाऊ आपण मस्त, हा वावरात मस्त काही बनवू, खाऊ पिऊ, एन्जॉय करू आणि येऊ मग संध्याकाळी.
पाण्या पावसाचं पाहिजे बा काका. हा पाण्या पावसाचं म्हटलं, पावसाचं सांगता नाही येत.
पाहू ना आता, आज पाऊस आला उद्याही पाऊस येईन काय? हा उद्या उगाड गिगाड दिली तर मस्त पार्टी जमते ना वावरात. आपण आहे तीन आणि दोन किती पाच जण आपण आहो, आणि प्रकाश आहे, पवन आहे, गुलाब आहे, हा म्हणजे सात आठ जण आपणही जुडतो पार्टी करायला.
बरं ठीक आहे ना, सांगून देईन मी पवनले आणि गुलाब भाऊले सांगून देईन आमची तर.
हो, आणि मी प्रकाशले सांगून देईन घरी, आणि आमची तर दिवाकर आहे त्याले सांगून देईन, ते येते पार्टी करायले.
हो शांताराम काका, त्याले सांगून दे त्या काकाजीले, त्याले आवड आहे पार्टी वार्टी करायची.
हो हो, ह्या दोघाले मी सांगून देईन.
अन काय बनवायचं मग काका वावरात? आ पार्टीमध्ये काय बनवायचं आहे म्हटलं? भजे वडे बनवता का गुलाबजामुन बनवता? आ काय बनवायचं आहे?
भजे वडे काय रे, ते चिल्लर झाले. आ भजे वडे तर आपण असेच बनवून खातो घरी. आ मस्त काही पा. अरे उद्या बुधवार आहे, उद्या मस्त चिकन बनवू ना, नाही तर आ चिकन पार्टी, मस्त वावरात चिकन बनवू, आ भात आणि वावरातच पोळ्या बनवू, नाही तर भाकरी बनवू.
हो काकाजी, जमते ना जमते, एक नंबर. मस्त सकाळी नाश्ता वास्ता करून लवकर चाललो जाऊ, हा वावरात स्वयंपाक बनवू आणि एक दीड वाजेपर्यंत जेवण करणं होते मग आरामात.
नाही तर काय मग अजून मग पाच तारखेपासून श्रावण सोमवार लागते, तर मग एक महिना चिकन मटन काही खाता नाही येत, त्याच्यानं म्हणून राहिलो मी. आणि तसंही लय दिवस झाले आपण चिकन मटनची पार्टी नाही केली.
हो काका, म्हणून गिनून तर बरोबर राहिले तुम्ही. पाच तारखेपासून श्रावण सोमवार लागते, मग एक महिना बंद राहील नाही? ठीक आहे ना, पक्का मग उद्या चिकनच बनवू आपण वावरात. काय म्हणता किशोर भाऊ तुम्ही? आ तुम्ही सांगा बा तुमचं म्हणणं काय आहे तर. आता आम्ही तर चिकन बनवू म्हणतो. हो आता माय म्हणणं काय राहीन सुभाष भाऊ, जे तुमचं म्हणणं आहे ते माय म्हणणं आहे. चिकन तर चिकन लेखाले चिकनच बनवू आणि बरोबर आहे ना, मग श्रावण सोमवार लागते मग खाले नाही भेटणार.
पण उद्या पाहा लागन लेकाले, माईची बुडी म्हणे दवाखान्यात जावाचं आहे, तिले नेवा लागन दवाखान्यात. कसं रे मग? आ मला टाईम होईन थोडासा मग.
अं, दवाखान्यात न्यायचं आहे काय? काय झालं काकूले?
काही नाही, हातपाय दुखते हातपाय दुखते म्हणून राहिली, तर नेतो म्हटलं उद्या दवाखान्यात. तर दवाखान्यात दहा अकरा वाजता उघडते. आ मग मी जाईन कधी येईन कधी, हा मी राहणार नाही मग तोपर्यंत तुम्ही सगळं मसाला वसाला स्वयंपाक हे ते बनवून ठेव जा. येतो मग मी बारा साडेबारा वाजेपर्यंत वावरात, एकही वाजू शकते.
असं आहे काय? पाहू ना उद्या, उद्या काय होते तर. अंबादास काका तुम्ही टेन्शन नका घेऊ, गाडी आहेच घरी. हा गाडीवर चाललो जाऊ आणि येऊन जाऊ, गाडीवर टाईम नाही लागत. तसंही काय म्हणते चिकन आणायला जाच लागन, तर त्यावेळेस ग- घेऊन घे जा काकुले संग, चाल म्हणा दवाखान्यात दाखवून देतो. हा दवाखान्यात लागतेच किती टाईम, पंधरा वीस मिनिट लागन. हा गर्दी जर राहिली तर, आणि गर्दी नाही राहिली तर पाच मिनिटाचं काम आहे.
होते ना, तसं इथं होते. चालले जाता अंबादास भाऊ, सुनील संग चालले जाता.
नाही तर काय मग चिकन घ्यायला जावाच लागते, तेव्हा चाल जा गाडीवर. हा म्हणजे दोन्ही कामं होते एक कायानं, आणि मग वावरात येणं होते आमच्या संग.
बरं ठीक आहे ना, तुझ्याच गाडीवर चाललो जाऊ मग सकाळी, घेईन मी माईच्या बुडीले संग.
हॅलो.
अरे मोबाईलची रिंगटॉंग होय वाटते, मी म्हटलं कोणतं लेकरू रडते इथं.
कुठं आहे हो तुम्ही? आ कुठं गेले म्हटलं? जेवण नाही करा लागत काय तुम्हाला?
येतो ना थोड्या वेळानं येतो मी, करून घे तू जेवण, टाईम आहे मले.
असं आहे तुमचं? आ तोंड फुगूनच बसता तुम्ही. आ झालं असेल ना आता, या ना पटकन, वाट पाहून राहिली ना मी तुमची. हा भाजी भाजी गरम करून ठेवली, पोळ्याही गरम केल्या. या ना आता. हा ताट वाढून ठेवलं.
करून घे ना रुपा, येतो ना मी, अर्धा घंटा लागन मले घरी येवाले.
अर्धा घंटा गेले काय गावाच्या बाहेर? आ गेले काय गाडी घेऊन गेले काय पेवाले? आ रागा रागानं गेले असन. हेच तर नाही पटत मले. आ थोडस काही झालं का चालले पेवाले, थोडस काही झालं का चालले पेवाले. काही गरज होती काय तुम्हाला जावाची? आली ना मी घरी, आ मग जेवण खाऊन करून चुपचाप झोपून राहते.
हत तिची बहीण, कुठेही गेलो म्हणजे काय पेवालेच जातो काय मी? हा इथंच आहे मी, गावातच आहे. सगळे जण बसले आहे तर मी बसलो आहे याच्याजवळ. शांताराम काका आहे, सुभाष भाऊ आहे, किशोर भाऊ आहे, हा अंबादास काका आहे, याच्या संग बसलो आहे मी.
खोटं नका बोलू तुम्ही. आ खोटं बोलून राहिले असं माझ्या संग.
बोलता काय? आ कोणा संग बोलतं सांग? शांताराम काका संग बोलतं का सुभाष भाऊ संग बोलतं? हा बोलणं करून देतो मी, मी जर खोटं बोलत असन तर. काय तुम्ही चिडचिड करत राहतं? हा थोडंसं याव घराच्या बाहेर तर हा बसू देत जाय ना शांततेनं. फोनावर फोन फोनावर फोन लावत राहतं. सुभाष भाऊ घ्या बरं, बोला बरं तुम्ही. घे रुपा, बोलून घे तू. हा खोटं वाटून राहिलं ना तुले, घे बोल सुभाष भाऊ संग. हॅलो, हा रुपाबाई, इथंच आहे सुनील भाऊ, आम्ही मंदिराजवळ बसलो आहे.
हा काय, बरं ठीक आहे मग.
ठीक आहे ना बाई, टेन्शन नको घेऊ, आमच्याच जवळ आहे सुनील, येते तो थोड्या वेळानं घरी.
बरं ठीक आहे, ठेवतो मग फोन.
असं आहे ना तुझं काम? हा थोडासाही भरोसा नाही आहे मायावर.
नाही हो तसं नाही आहे, भरोसा की आहे तुमच्यावर, पण मी म्हटलं गेले काय बापेवाले त्याच्या नाव.
नाही नाही, आता तुला माहीत आहे ना मी जास्त पेत नाही म्हणून. इथंच आहे, येतो मी थोड्या वेळानं, करून घे तू जेवण.
बरं या मग.
हो हो ठीक आहे, ठेव मग फोन.
सुनील करून घे ना जेवण. आ जेवणाले बोलावून राहिली रुपा, तर चालला जाय जेवण कराले. आता आम्ही जातो घरी, मी बी लय वेळचा येऊन बसलोच बसलो इकडे. मी आता घरी जातो, जेवण करतो, लय जोरात भूक लागली.
काय बोलता काकाजी, दहा वाजून राहिले ना आता, जेवण करा आणि आराम करा, भेटू मग उद्या.
बरं ठीक आहे ना, भेटू उद्या.
अन हे म्हटलं पैशाचं कसं, हा किती किती पैसे जमा करायला लागते, काय करायला लागते, हे तर काही सांगितलंच नाही.
अं पैशाचं काय पाहू ना आरामात शांततेनं. आ उद्या चिकन बिकन आणू, सगळं पाहू किती खर्च येते काय खर्च येते, त्या हिशोबानं ठरवू मग पैसे एका जणावर किती किती येते. तर बॉटला की राहील ना रे बा. हा उद्या पाहिजा म्हटलं, थोडीशी सोय कर जा, त्याच्याशिवाय जमत नाही.
काहून नाही काका, हा ते तर पहिले पाहिजे आपल्याला, त्याच्याशिवाय तर पार्टी नाही होत. हा दारूशिवाय पार्टी होते काय? राहील ना ते उद्या आहे आपल्या पार्टीत.
हो तेच म्हटलं, सोय कर जा बा त्याची पहिले.
ठीक आहे ना, ठीक आहे, बरं ठीक आहे मग काकाजी, येतो, भेटू मग उद्या सकाळी.
ठीक आहे ना, पैसे घेऊन जाजो मग घरून. हा नाही तर सकाळी फोन लावजो मग मला तसा.
लावतो ना मी उद्या सकाळी फोन लावतोच तुम्हाला.
बरं चला मग, मी आता आराम करतो.
चला मग मित्रांनो, आता घरी जातो, जेवण करतो, आराम करतो. भेटू मग उद्या मस्त नवीन भागात. उद्याच्या भागात मग मस्त चिकन पार्टी आहे, या तुम्ही बी आमच्या पार्टीत. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.